चला आपण उपवासाचं केळाचं चिप्स बनवू. ते बनवण्यासाठी आपण केळं घेतले, ते सगळं कापून आपण त्याला कट करून घेऊन आपण ह्याच्यावर सगळं काढून घेऊ. चला आपण केळं कट करून घेतलेले, ह्याच्यावरचं सालटा काढून घेऊ सगळं. चला आपण ह्याला सालटा काढून घेऊ. सालटा काढून आहे ना ह्याला आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आपल्याला. ते उपवासासाठी ते घरी बनवायचे, टेस्ट वेगळाच असते विकत आणण्यापेक्षा आपण घरी बनवू. चला आपण ते चिप्सवर टाकायला थोडा मीठ मीठ घेऊ. मीठ आणि मिठाचं पाणी करून घेऊ आपण. थोडं पाणी टाकू आणि त्याला आपण सगळं विरघळून देऊ, कारण की आपल्याला ते चिप्सवर टाकायला लागते. ह्याच्याने थोडा मिठाचं पाणी टाकलं थोडं केस केळं चिप्स काळा पडत नाही आणि टेस्टीला पण चांगला होते. आपण चला आपण चिप्स बनवून घ्यायचं आपल्याला. आपण आता तेल तापवायला ठेवू आणि गॅस चालू करू कढाईमध्ये आणि चिप्स बनवून घेऊ आपण. दुसरं टाकून घेऊ आपण. हे बघा किती मस्त पडते, पांढरं शिपीट झालं बघा. हे बघा, हे बघा थोडं पण काळा पडलं नाही, किती मस्त दिसायला लागलं बघा. कढाईवर कढाईमध्ये तेलामध्ये मस्त फ्राय होते हे, मस्त क्रिस्पी क्रिस्पी होते. हम्म आपण ह्याच्यावर मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला ह्याच्यावर, कारण की चव टेस्ट चांगला येते त्याच्यावर टाकल्यावर. त्यामध्ये टाकलेलं चव वेगळाच असते, त्यामुळे त्यामध्येच टाकू. बघा मस्त झाले आता, किती मस्त क्रिस्पी झाले. आपण ह्याला काढून घेऊ. चला हे बघा किती मस्त आवाज यायला लागला ह्याचा. हे बघा मस्त कलर आले, किती मस्त दिसायला लागलं बघा. चला आपण दुसरं बनवून घ्यायला लागले. हे पण सेमच आहे, कारण की हे बघा किती मस्त कलर पांढरा शिपीट झाले, काळा नाही पडला, काही नाही पडलं. मस्त करून त्यामध्ये पण थोडं मिठाचं पाणी टाकून काढून घेऊ आपण. तुम्हाला जर ते गॅसवर जर नाही कढाईमध्ये करता आलं तर तुम्ही असं एकदाच करून ठेवून आपण असं तळू शकतो. चला आपण ह्याचं झालं परत काढून घेऊ आपण. हे असं एकदाच करून छान टाकू शकता तुम्ही, कारण की तुम्हाला हात भाजत नाही काय नाही, सवय नसल्यावर तुम्ही एकदाच करून ठेवून असं टाकू शकता. चालू राहू दे.
चला, आपलं उपवासाचं केळाचे चिप्स खाण्यासाठी दोन तीन लोक दोन दोन तीन लोकांसाठी खाण्यासाठी चिप्स रेडी झाला आपलं. त्याच्यामध्ये आता थोडं तिखट टाकू, मीठ तर टाकलेले आपण, तिखट टाकू, काढून घेऊ. त्याच्यामध्ये मिठाचं जर पाणी टाकलं तर लय भारी चव येते त्याला, टेस्ट येते, ते सारखं टेस्ट येते, सगळ्याला मीठ लागते, त्यामुळे आपण या तेलामध्ये मिठाचं पाणी टाकायचं थोडं. चला, झालं आपलं केळाचे चिप्स चिप्स रेडी. त्याला आपण थोडं तिखट टाकून घेऊ. थोडं तुम्हाला जर तिखट नाही टाकायचं, लेकरांना वगैरे द्यायचं असलं तर तुम्ही बिना तिखटचं पण मीठ टाकलेले आपण खाऊ शकता. हे बघा किती मस्त आवाज यायला लागला. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण तिखट टाकून घेऊ, टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त आवाज येतो. हे बघा, हे बघा. मस्त कुरकुरीत झाले मस्त. चला खावा, टेस्ट सांगायचं विसरू नका, करून टेस्ट करून मला सांगा.